मित्रांनो, हे आमचे युपीचे मित्र आहेत. तर ह्यांनी केवढं आणलं, किती होगा एवढ्याशा ह्या दाणे आहेत ना हे मक्याचे, ह्या दाण्यावरती डेली मित्रांनो 1000 रुपये कमवतो. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या Sanjaybhosale या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे की पॉपकॉर्न आपण जे थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलो किंवा छोट्याशा मॉलमध्ये गेलो तर आपण पॉपकॉर्न खातो, तर ते पॉपकॉर्न कशा प्रकारे बनलं जातं, तर तो व्यवसाय कशा प्रकारे असतो, तर त्याचा आपण आज तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर चला या लवकर बघायला. नमस्ते दादा. नमस्कार नमस्कार दादा. मराठी आता है कि हिंदी?
हिंदी.
हिंदी आता है. कहाँ से है तुम?
यूपी.
यूपी. अच्छा, तो अपने Solapur में कितने साल से है तुम?
अरे ये 2 साल से है।
2 साल से. तो अभी तुम Solapur से आए और यहाँ किधर जा रहे हैं?
ये कुंडी को जा रहा।
कोंडी में. तो रोज डेली जाते गए यहाँ?
नहीं नहीं नहीं, आज जा रहा हूँ, 2-3 दिन इधर रहता हूँ।
हाँ, 2-3 दिन रहते हैं यहाँ. अच्छा, तो अपना धंधा कैसा चलता है दादा?
धंधा चलता है 1000-500 रुपये का।
डेली का? मतलब इतने से व्यवसाय आप ये बनाते हैं, इससे आपको 1000 रुपये डेली का मिलता है?
अरे 1000 का मिलता है, पूरा होता है, कहने में माल मटेरियल सब लगा के 1000 होता है।
कि हाँ हाँ, मतलब रोजी रोटी तो चलती है ना, पेमेंट तो पड़ती गिरती है ना.
हाँ, रोजी रोटी चलती है।
अच्छा, तो ये कैसे बनाते हैं दादा, जरा हमको भी दिखा देगा.
ये पॉपकॉर्न इससे ही बनाते हैं ना, मक्का से।
इसे इसे ये मका है क्या?
ये मक्का है ना,
अच्छा, मतलब हे बघा मित्रांनो, हे जे पॉपकॉर्न आहे ते हे मक्यापासून बनले जाते बरं का. हे जे मका आहे, तर दादा ये मका अपने अपने गांव की जो मका रहती है अलग है, अलग रहता है क्या?
नहीं वो नहीं रहता, ये अलग रहता है।
वो कहाँ से लाते तुम?
ये बेंगलोर से मंगाना पड़ता है।
बेंगलोर से. अच्छा, तो इससे ये बनता है, और जो ये बनाते हैं इससे इसका क्या है?
ये वो अलग का है, चावल का रहता है सब वो टोटल।
अच्छा अच्छा अच्छा
वो चावल का इसमें वो मिलाते नहीं है, कलर वगैरह लगा देते हैं वो चावल का बना हुआ आता है ये कच्चा माल।
अच्छा. तो आपका परिवार पूरा है कि दादा आप अकेले हैं?
नहीं, हम इधर अकेले हैं भैया,
अकेले? आपका परिवार कहाँ है, कौन से गांव?
घर यूपी में घर पे।
यूपी में. तो आप कितने दिन में जाते हैं यूपी में?
आप जा रहे दिवाली को?
दिवाली में. अच्छा, तो इस दिवाली गए तो फिर आते कब वापस?
आप 2-3 महीने में आते हैं।
2 साल से हमारे Solapur में है.
हाँ, 2 साल।
खाने में टेस्ट रहता नहीं?
देखो खा के पहले एक बार।
खा के देखो ना, ले लो, कोई ये तकलीफ नहीं ना.
अरे ले ले लो ले लो।
<laughs> अरे सुने, हे बघा मित्रांनो, हे पॉपकॉर्न आपण काय करतो मित्रांनो की आपण एखादा व्यवसाय करायचं म्हणलं तर आपण लाजतो. आपल्यापेक्षा आपण म्हणतो की आपल्यापेक्षा भांडवल नाही, आपल्याकडे पैसा नाही. तर आपण मित्रांनो ह्यासाठी कारणानं आपण मागं आहोत. तर विचार करा, हे आमचे बिहारच्या मित्रानं, बिहार ना, UP, sorry. मित्रांनो, हे आमचे युपीचे मित्र आहेत. तर ह्यांनी केवढं आणलं, किती हो एवढ्याशा ह्या दाणे आहेत ना हे मकेचे, ह्या दाण्यावरती डेली मित्रांनो 1000 रुपये कमवतो. विचार करा, काय खर्च सांगा. आपण म्हणतो की आपल्याकडे पैसा नाही, आपल्याकडे भांडवल नाही, मला कर्ज काढावं लागेल. तर एखाद्या छोट्याशी व्यवसायाची सुरुवात जर आपल्याला करायची म्हणली तर कितना दादा, एक खर्च कितना आ जाएगा इस धंधा शुरू करने में?
आधा खर्चा आता है।
नहीं, फिर भी एक 2000, 1000.
एक कहने का मतलब 1000 कमाए तो आधा खर्चा आता है।
आधा खर्च आता है. मतलब 500, 1000 रुपये जर ह्याला धंदा झाला तर ह्याचा कमीत कमी एक 100-200 रुपये जाएगा आपका 1000 में? हाँ,
नहीं, आधा प्रॉफिट आधा बैठता है पूरा।
आधा जाता है क्या? ये महंगा रहता है क्या?
माल बहुत महंगा है, 200 रुपये किलो आ रहा है।
क्या किलो से आता है? 200 रुपये. मतलब ये जो एक वो दुसरे गाव से लाते ना तुम, 200 रुपये किलो से, ते जरा थोडं महाग असतंय म्हणा.
हाँ,
पण मित्रांनो, 1000 रुपये डेलीचं संध्याकाळी तो जाताना घेऊन जातो. काय विचार करत नाही आपण, आपण का मागे आहोत? तर ह्याचं कारण एकमेव मित्रांनो की आपण कुठल्याही व्यवसायासाठी आपण लाजतो मित्रांनो. तर धंद्याची एखाद्या सुरुवात करताना मित्रांनो सुरुवात करा. तो छोटासा व्यवसाय का असेना, मी अशा पॉपकॉर्नचा व्यवसाय का असेना किंवा ह्या पापडीचा व्यवसाय का असेना, अशापासून तुम्ही सुरुवात करा. ह्या धंद्यापासून तुम्ही खूप मोठा धंदा सुद्धा तुम्ही मोठा होऊ शकता. तुम्ही तुमचा छोटासा बिझनेस खूप मोठा होऊ शकतो. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? हे आमचे दादा आहेत, खूप हमको अच्छा लगा. आप बहुत प्यारे हैं दादा, आपका धंधा बहुत आगे जाएगा. आप ये जो एक गाड़ा है, आपके बहुत गाड़े लगेंगे, क्योंकि आपकी मेहनत है. मैं बोलूंगा इसलिए नहीं होगा, क्योंकि आप उतना मेहनत करते हैं, इसलिए आपका धंधा दुगना हो जाएगा. ये अपने भगवान को प्रार्थना है दादा.
सबका मेहनत है।
और हमारे बंदों को क्या बोलना चाहते हैं आप, है ना? ठीक है, तो ये बोल रहे हैं की अच्छा है, करो सुरुवात, सुरुवात करनी चाहिए. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा पॉपकॉर्नचा व्यवसाय आहे ना व्यवस्थित? तर कुठला पण व्यवसाय करा मित्रांनो, सुरुवात करा. सुरुवात असते, पहिल्यांदा तुम्हाला यश मिळणार नाही मित्रांनो त्यात, पण नक्कीच काही दिवसानंतर तुम्हाला तो धंदा यशस्वी होऊनच दाखवणार, तुम्हाला यशाच्या शिखरापुत्रच तुम्हाला तो व्यवसाय नेणार. तर नक्कीच तुम्ही एकदा हा व्यवसाय करून बघा. मग हा करा किंवा अजून दुसरा कोणताही करा, पण तो धंद्याला सुरुवात करा मित्रांनो तुम्ही, बरोबर आहे ना मित्रांनो? तर मित्रांनो ठीक आहे, भेटूया आपण एखाद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला युट्यूबवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.
जानते हो यार, मुझे टाइम लगेगा तो।
मस्त मस्त, एक नंबर. दे दे हमको पाकिट दे दे.